सव्वीस लाखामध्ये त्यांनी चोवीस लाख रुपये आत्तापर्यंत दिले. साधारण दोन तीन लाखाकरता आज तीन चार वर्षापासून त्यांना फ्लॅटचे ताबे मिळत नाही. फक्त नव्वद हजार बाकी आहेत आणि नव्वद हजाराकरता तीन वर्ष झालं फ्लॅट देत नाही ताब्यामध्ये. नऊ लाख रुपयाला ठरलाय, आठ लाख सत्तर हजार पूर्ण केले, फक्त तीस हजार रुपये राहिले. तीस हजारासाठी आज चार महिने झालं भावाभावांमधली भांडणे मिटत नाही, म्हणून या गरिबाचा फ्लॅट ठेवलाय.
सतत चर्चेत राहणारे पुणे मनसेचे फायरब्रँड नेते म्हणजे वसंत मोरे. नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपल्यानंतरही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मोरे काम करताना दिसून येत आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी पुण्यात रात्रीच्या सुमारास झालेल्या पावसात वसंत मोरे नागरिकांच्या सेवेसाठी चक्क रस्त्यावर उतरले होते. मनसे स्टाईलनं खळखट्याक करण्यातही वसंत मोरे अग्रस्थानी असायचे. मागे एकदा महापालिकेच्या अधिकाऱ्यांची गाडी फोडल्यामुळे वसंत मोरे चर्चेत आले होते. तसंच महापालिकेनं एका गरीब अपंग दाम्पत्याच्या गाडीला जवळपास सहा दिवस जॅमर लावला होता. त्यावेळीही वसंत मोरे यांनी हातात मोठा हातोडा घेऊन या गाडीचा जॅमर तोडला होता. असे हे वसंत मोरे कायमच चर्चेत असतात. आजही वसंत मोरे हातोडा घेऊन थेट पोहोचले ते कात्रज परिसरात. पुण्यातल्या दोन कुटुंबांनी कात्रज भागात काही दिवसांपूर्वी घरं बुक केली होती. पैसे भरून सुद्धा बिल्डर मात्र या कुटुंबांना घरं द्यायला टाळाटाळ करत होता, असा आरोप वसंत मोरे यांनी केलाय. मागच्या महिन्यात या बिल्डरला समज देऊन सुद्धा त्यानं या गरीब कुटुंबांना काहीतरी कारण सांगून तयार झालेल्या घरांची कागदपत्र तसंच घराच्या किल्ल्या दिल्या नाहीत. मग काय, तात्या थेट पोहोचले कात्रजमधल्या संतोष नगर भागात. ज्या बिल्डिंगमध्ये या कुटुंबियांचे फ्लॅट आहे त्या ठिकाणी तात्या पोहोचले. ज्या फ्लॅटच्या दरवाजावर कुलूप होतं त्या कुलूपवर हातोडा मारून ते कुलूप तोडलं आणि कुटुंबियांना फ्लॅटमध्ये प्रवेश करून दिला. मनसे स्टाईलनं काम करत वसंत मोरे यांनी सर्वसामान्य नागरिकांना आपलं हक्काचं घर मिळवून दिलं, अशी चर्चा आता परिसरात होऊ लागली आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी Lokmat डिजिटल बघत रहा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.